हिरोईनला दाखवतो. आई नटले बघा, हे बघा, हे बघा, आईला राग आलाय. आईसोबत भांडण झाली बाबा, भांडण केली बाबा. हे बघा आईला राग आलाय. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Gavnuk आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता वाजले 1:45 दुपारचे. तर आता आम्ही जातोय मुंबईमध्ये शॉपिंगसाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपल्या ताईच्या लग्नाची शॉपिंग करायला जातोय. तर बस्ता बांधाय. तर निघाले सर्व घरचे. तर आम्ही पण निघतोय आता, जेवण खाऊन निघालोय सर्वजण. तर हे बघा निघतात सर्व, ताई वगैरे निघालेत, सर्व फॅमिली निघाले. तर चला आपण पण जाऊया आता, निघतो आता. तर मित्रांनो आता निघालो आम्ही. हे बघा आपली हिरोईन बघा, आपल्या हिरोईनला दाखवतो. आई नटले बघा, हे बघा, हे बघा, आईला राग आलाय. आईसोबत भांडण झाली बाबा, भांडण केली बाबा. हे बघा आईला राग आलाय. हे बघा, हे बघा रागात बघताय कशी. पप्पा आहे बघा, पप्पा पण नटलेत मस्त हिरो सारखे. हे बघा म्हणजे परी बघा, मोठा दादा आणि परी. परी हाय कर, हाय कर, हाय कर. हे बघा सर्व फॅमिली निघाले. हे बघा आई राहते. चला आता आपण खाली भेटू रिक्षा यांना. जातो आता रिक्षा पकडायला, तिथून जाऊ स्टेशनला. तर चला करतो. तर मित्रांनो आता आलो आम्ही चर्नी रोडला. चर्नी रोडतून चालतोय, जातोय आता मार्केटला. हे बघा आपली नवरी ताई. तर बाकी माणसं आहेत मागे. तर आपण निघताना व्हिडिओ करताना आला ट्रेनमध्ये वगैरे. तर बघा आलोय, जातोय आता. हे बघा आपली नवरी बघा आणि सोनू प्रियांशी बघा आपले नटून आले. दात बघा, दात सोनूचे आमचे दात बघा कसे आले. <laughs> तर हे बघा, हे बघा काका माझे. हे बघा आमची परी, परी बघा, परी परी आज खुश आहे, तिला भरपूर लांब आले फिरायला.
तर हे बघा आई, मग काय कसं वाटतंय इकडं फिरायला आलेस, मजा आले? तर हे बघा फॅमिली आहे सर्व मागे. आई बघा हिरण नटून आले कसे बघा. आई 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 काय चिडचिड, आईची काहीतरी चिडचिड झाली. आई आमची चिडचिड आहे, चिडतं लवकर, राग येतो आईला लवकर. काय बोलला की लवकर राग येतो आईला. आईला काय बोललो ना की लवकर राग येतो, आईच्या नाकावर राग आहे, नाकावर. हा चला तर मित्रांनो फायनली आम्ही आलोय. हे बघा मुकेश, हे बघा साडी खरेदीसाठी आलोय, ताईचं लग्न आहे. काय नक्की आहे का वरती माहितीच नाही कोणाला आहे की नाही. तर मित्रांनो फायनली आम्ही शॉपमध्ये आलोय साड्यांच्या. हे बघा गर्दी बघा बस्ता बांधायला लग्नाचे. इकडे मंडळी बसले, अर्धे इकडे आहेत आणि आपली मंडळी बघा इकडे बसले सर्व, मावशी, आई, वहिनी, ताई बघा इकडे बसले. आणि आपली परी बघा, हे बघा पप्पा इकडे बसलेत. तर थोड्या साड्या बघू आपण, व्हिडिओ आपली पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो हे बघा साड्या काढायला दाखवायला सुरुवात केली आहे. तर बघा
कलर हे सेम आहे, कपडा सेम आहे.
वेगवेगळा पाताल ताईसाठी चॉईस करते ताई तिच्यासाठी.
मस्त कपड़ा है, रफ एंड टफ. हाँ,
तर मित्रांनो हे बघा पिवळ्या बदल चॉईस केलाय. हे बघा ही चॉईस केले पहिली साडी ताईसाठी. हे बघा
कबूतरखाना जा.
ताई आहे घाईत जाते तिकडे.
मग कोण आहे दुसरा? तो येतोय आणायला.
तर मित्रांनो हे बघा सर्व बसलेत घरचे साडी घ्यायसाठी. तर आम्ही जरा बाहेर जातोय, ताईच्या ना भाऊजीने बोलवलं तिकडं.
ती एक साईडला ठेवा मग.
चल चल. तर भाऊजीने बोलवलं तिकडे, त्यांचे फॅमिली आले. तर ताईसाठी साडी चॉईस करायची तिकडून. तर आता तिकडे जातोय, पर्स घेते आता.
घेते पर्स नको मग.
तर मित्रांनो मी आता दुसरीकडे आलोय, इकडे भाऊजींच्याकडे बस्ता बांधतात तिकडे. तर हे बघा सर्व गावचे पण मंडळी आले, भाऊजीकडे आहेत सगळे. तर हे बघा दुकानाचं नाव आहे श्री वी खटाव. तुम्हाला ॲड्रेस वगैरे देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, तर जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला साड्यांची खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. तर हे बघा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी ॲड्रेस वगैरे. हे बघा मामा व्हिडिओ करतोय. आणि हे बघा सर्व गाववाले भाऊज आहेत, भाऊ सर्व भाऊज आहेत हे बघा. तर सर्व मंडळी बसले आतमध्ये, तर आपण जाऊया आतमध्ये. तर हे बघा सर्व आतमध्ये बसलेत, साड्यांची शॉपिंग करतात, साडी चॉईस करतायत. हे बघा अण्णा इकडे सगळे बसलेत, साड्या चॉईस करतायत सर्वजण. हे बघा पिवळा बादल चॉईस केलाय.
झाले तीन.
तर तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल साड्यांची, बस्ता बांधायची असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच मी ॲड्रेस. तर हे बघा साड्या बघा तुम्ही, मस्त आहेत. बघा दादा आपल्या साड्या दाखवतात. दादा साड्या दाखवा, सांगा.
ही पिवली साडी,
हे पिवळा पाता हळदीसाठी साडी आहे बघा. आणि हे बघा एक चॉईस केले,
ही साखरपुड्याची हिरवी.
ही साखरवडी चॉईस केले. हे बघा
काय आणि हा शालू.
हा शालू आहे बघा, हा लग्न झाल्यानंतर नेसा तो शालू आहे. हे बघा चांगल्या साड्या आहेत. हे बघा साड्या चॉईस केलेत, मस्त आहेत साड्या. तुम्ही पण या घ्यायला इथे, साड्या चांगल्या आहेत. बघा डिझाईन वगैरे बघा कसे आहे, एक नंबर.
दुसरं नाही, असेच आहेत नुसतं सिल्कवाले. ते बघते नुसतं. ही चांगली आहे.
ते बघा ताई चॉईस करते साड्या, तिला आवडत नाहीत. ही साखरपुडा ही चॉईस केली बघा, ग्रीन वाली.
मॅचिंग कलर नाही. नाही, दुसऱ्या घ्यायची तरी
बघा डिझाईन बघा, डिझाईन वगैरे छान आहे हे बघा.
कुठले होते?
बघा भाऊजी बसले तिकडे बघा.
आता
झालं बघ, फायनल कर एकदा.
झालं ना?
बघा सर्व बसले तिकडे पुढे, काकी आहेत बघा. हे बघा साड्या, ताई इकडे बसले बघा.
टाइम असलं तर बस.
हा तिकडे पण घ्यायचं आहे आम्हाला, बाकी काय घेतलं नाही अजून. झालं ना चॉईस?
धन्यवाद टाइम काढून आल्याबद्दल.
तर हे बघा सर्व साड्यांची शॉपिंग करून झाले, आता यांची बाकी आहे. तर आपले पण तिकडे पण बाकी आहे अजून. तर आता तिकडे जातोय, तर आपली पण शॉपिंग अजून बाकी आहे. तर चला जाऊया तिकडे.
चांगली आहे ना.
तर मित्रांनो आता आलो इकडे आमच्या इकडे तिकडे इकडे ताईचे सासरचे आहेत, बस्ता बांधतात तिकडे गेलो. तर हे बघा आता इकडे नऊवारी घेतोय. तर हे बघा इथलं मग तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये देईन मी. तर आपल्या बजेटमध्ये तुम्हाला साड्या मिळतील इकडे चांगल्या.
कलर नाही असं ना.
हे बघा.
हा बरोबर आहे, घ्या तर.
हा नरम पण भारी आहे हो त्याची.
तर हे बघा मस्त नऊवारी बघा कशा नवनवीन.
ये लो, एकदम कॉटन प्योर. ये भी नहीं चलेगा.
हे बघा, चॉईस करतोय आता. साड्या चॉईस करून झाल्यात. आम्ही तिकडे गेलो होतो, तर आम्ही तिकडे गेलो होतो, त्यामुळे इकडे साड्या चॉईस करून झाल्यात. तर आपल्याला कोणत्या साड्या दाखवता नाही आल्यात, कोणत्या घेतल्यात त्या. तर आता नऊवारी घेतोय आजी वगैरेंसाठी.
ये लो, ये सूती कपड़ा
तर आपण तिकडे गेल्यामुळे धावपळ भरपूर झाली सर्व. तर नीट व्हिडिओ पण करता आला नाही आपला की कोणत्या साड्या कशा दाखवायच्या वगैरे काय.
और कॉटन है प्योर, वो डिजाइन दिया है उसमें ऐसा अलग है.
पण तिकडे छान साड्या होत्या, तुम्हाला दाखवल्या मी.
कलर देखो कितना कलर है, कौन सा निकालू कलर?
पण तिकडे पण हे बघा, आता नऊवारी घेताय तिथे.
ये देखो कलर, देखो कलर देखो आप. ये लो,
हा नको.
पिंक कलर बस हो गया.
हा.
हा कलर चांगला है ना?
हा भाऊजी उठायला.
वो डार्क है, वो उठ के आएगा.
हे बघा,
हुआ क्या?
आपल्या आजीसाठी नऊवारी चॉईस केले बघा.
हा कपडा चांगला.
हाँ चलो आ जाओ.
तर नऊवारी चॉईस करून झाले सर्व.
ये काम का ही होगा 400 500.
वो हा ड्रेस कितीला भेटतात?
ड्रेस आपको ड्रेस आएगा 500 550 रुपये.
हा शिवलेला आहे.
हाँ सिला हुआ है, 500 600 की रेंज में बताऊँ?
हे बघा,
नको आता नको, नंतर येईल मी.
हाँ चलो
आम्ही नंतर येऊ.
चलो आ जाओ.
चला जाऊया वरती.
हा बाई पिंकान दिला तो ड्रेस पीस. हा. पण कलर घे ना.
तर जाऊया तर वरती साड्या बघायला पुन्हा आपण.
हा तुम्ही नंतर हा ये नंतर.
खाली नऊवारी पाहिजे म्हणून खाली आलेलो. हे आई बघा आपली. अरे बघा गर्दी बघा इथे पण शॉपमध्ये. अरे बघा आपले सर्व माणसं बसले तिकडे.
950, 975.
तर यजमानाने आपल्या घरच्या यजमानाने साडी बघतोय सर्वांना. यजमानांना
तिला वेगळा घ्यायचा यजमानीला.
हे बघा, यजमानांना साडी, आईला साडी.
तसं नको करू, तुम्हाला दोघींना घ्या एकातल्या. अशा घ्या. हो तुम्हाला तिघींना एकातल्या घ्या.
आपली मस्ती करते. ए मस्ती करते, घरी आहेस तू? हा घरी आहेस तू? घरी आहेस? हा मस्ती काय करते?
आएगा इसका है, ये आएगा आपको 420.
तर हे बघा आपल्या घरी सर्व बसले आहेत, साडे चॉईस करतात.
ये 4 पीस है, ये आएगा कुछ 170 में चार ये।
70 में किधर 120 में उधर बोला अभी.
कौन? हाँ, तो 120 में ही देगा वो, प्राइस टैग नहीं है लगा हुआ।
हे बघा, इथं किती बोलला?
अरे कुठला आणलाय?
बॅगेत होता, बॅगेत होता.
यांचा का तुझ्या?
माझा
देखो ताई, ये भी रुमाल चाहिएगा ना आपको? ये लगेगा ना ये रुमाल भी? कितना चाहिए?
तर बघा, छोटा जाईल
ये बड़ा चाहिए, छोटा? साइज देख लो.
ही साईज आहे.
ती साईज कशी आहे?
तर बघा, नॅपकिन घेतोय, नॅपकिन, टॉवेल. तर तुम्ही पण येऊ शकता इथे बस्ता बांधायसाठी. हे बघा, दादा वगैरे सर्वजण घरचे सगळे आले ना बस्ता बांधायला.
ये लो छोटा वाला, ये लो, ये लो छोटा वाला ये.
हे बघा, चॉईस करतोय.
हाँ,
हे बघा, ताईन लग्नासाठी ही केलाय, चॉईस केलाय, पिवळा पाताळ.
छोटा चाहिए एकदम.
हा बघा,
हाँ, मीडियम.
ए बाब्या, हे पसंत कर चल.
हे बघा,
फक्त पाऊस
एक पाकिट, एक ना एक डझनचं पाकिट आहे.
ते माणसं बघा आपल्या.
इसमें इसमें कलर हो गया क्या? दो चाहिए इसमें सेम. अच्छा है कपड़ा इसका, एकदम सॉफ्ट है ये.
नको, हे पडतील.
देखो देखो, बता देता हूँ.
हे बघा, आपल्या साडी खोलून दाखवतो आता.
कलर भी अच्छा है, सॉफ्ट है, रफ एंड टफ यूज. ये देखो, कलर देखो, भरा हुआ है एकदम कपड़ा देखो. वो कर देंगे हम, कोई वांदा नहीं है. ये देखो.
बघा, साडी चॉईस करतोय बघा.
ब्लाउज वगैरह बहुत अच्छा है, बेस्ट कलर है वो. दिन में पहनेंगे तो लगेगा अच्छा और कपड़ा भी सॉफ्ट है इसका एकदम. इसका घड़ी मार के देता हूँ, 5 पीस हो गया इसमें, एक ही है ये खाली.
ताईला साडी आवडली, चॉईस केला आणि त्याने. बघा, ही पाहिजे तुला?
हा, तिला घेता येईल.
ये हो गया ना.
ताईला आवडली साडी बघा,
मला पण कलर आवडला तो.
छान आहे ना? हे बघा, मोठी मावशी माझी, मावशीला पण कापड आवडलाय.
मला
हे बघा, प्रियांशी कशी उड्या मारते.
इसमें कितना निकालो इसमें ताई?
नाही, ह्याच्यात बघा, ह्याच्यात पाहिजे.
तर हे बघा, सर्व बसलेत, साड्या चॉईस करतायत.
बड़ा वाला, बड़ा ये रहा ना, दो हो गया.
ते बघा,
और कितना कलर नहीं चाहिए?
साड्या खोलून देत नाहीत, म्हणजे आता चांगल्या आहेत.
कलर कलर अच्छे दूसरा ले.
हाँ, लाता हूँ.
कलर अच्छे लेके आइए.
ते बघा इकडं
ये लो एक बार ये कलर ना, दो बंडल।
तर हे बघा मित्रांनो, चॉईस काय कळत नाही साड्यांची, काय करायचे ते कन्फ्युज होतात सर्व, कारण की सर्वात चांगल्या साड्या आहेत, त्यामुळे सर्व कन्फ्युज झालेत कोणत्या घ्यायच्या आणि कोणत्या नाही त्या.
हिरवा
तर हे बघा
ये मस्त कलर है आपका, किधर भी यूज होगा, शादी ब्याह में किधर भी पहनोगे तो अच्छा लगेगा.
साड्या बघा, डिझाईन वगैरे छान आहे.
तो भी बता दो कितना पीस? 15 वाला है, 9 वाला है, दोनों बता दो.
कॉटन मध्ये आहे ना, कॉटन.
एवढा बोल
तर हे बघा, आईला पण साडी आवडत नाही आहे. आईला जे आईची पण चॉईस डेंजर आहे आपल्या. आईची पण साडी काय डेंजर आहे, आवडत नाही चॉईसला.
तो ये 9 रुपए का है, 12 पीस आएगा.
अरे नऊवारी घे ना मग. तो हे करायला
बघून दे बाबू बा ए.
नऊवारी घे.
आणि मगाशी बोलली असती मस्त आणला असता.
अरे नऊवारी
ये लो अरविंद, ये 15 रुपए का आएगा एक.
हे बघा, आईला साड्या आवडत नाही अजून, आई पण कन्फ्युज झाले.
काय नाही.
तुमच्यावरती आहे तुला साडी साडी.
तू बघ, साडी घेत
ये प्योर कॉटन, ये 15 रुपए का एक पीस आएगा. ये लो.
भाऊ दाखवतोय आपल्याला कपडे, साड्या दाखवतोय.
एक में 12 पीस आते हैं, आप निकाल के देख लो भाई.
ही बरोबर आहे.
त्या किती झाल्या बाबू ह्या?
हे बघा यजमानी,
9 वाली, 9 वाली 9
त्यात घ्या.
हे बघा टोपी चॉईस केले, टोपीमध्ये यजमानी बघा अण्णा.
रुपये.
अच्छा लग रहा है आप पे.
हे बघा टोपी, गांधी टोपी आपल्या लग्नात यजमानांचा मान सर्वांना द्यायला लागते लग्नामध्ये.
क्या है? 3 पैकेट.
हे बघा
अभी ह्या बरोबर झाल्या चार. ह्या चार झाल्या ना?
त्याला पैठणला
नाही अभि ह्या झाल्या ना चार. काय
त्याला पेपर लावा.
ये लो दादा, ये लो प्योर कॉटन वाला, वो छोड़ दो, वो अपने आप
परी रडते आपले, बघा परी रडायला लागले.
हाँ, एक और.
टॉवेल, टोपी आणि नॅपकिन सर्व घेतलेलं आहे.
ये लो, ये लो सर, ये लो. इसमें आप फाइनल करो जल्दी.
हे पॅकेट छोटा वाटतोय.
छोटा है.
हे बघा दोन पॅकेट.
कम होगा.
चला तर मित्रांनो, फायनल आमचं बिल वगैरे झालं आहे. हे बघा, पॅकिंग झालं आपले सर्व. एवढं साड्यांचा बस्ता बांधला आहे बघा. तर फायनली आपल्या सर्व साड्या घेऊन झाल्या आता. तर आता निघतोय घरी, आपल्याला जायचं विरारला. तर हा आता निघतो. तर आता आपल्याला जायचं विरारला. तर गाडी आता मोठं चर्चगेट रिटर्न मारायला लागणार आहे इथून. रिटर्न म्हणजे आता चर्चगेटला जावं लागेल, चर्चगेटवरून विरार, कारण की लेडीज पण आहेत, त्यामुळे बसायला मिळणार ना जागा. तर आम्ही बघू आता स्टेशनला गेल्यानंतर काय ते करायचं ते. ते बघा सर्व यजमानी आहेत. आणि हे बघा इकडे आई इकडे. तर हे बघा, चला तर निघूया आता, निघतोय आता. तर मित्रांनो, फायनली आता निघालो आम्ही, निघालो सर्व. आता वाजले 7:30, जायचं आपल्या विरारला. तर रात्र झाले. चला तर बघा, पिशव्या घेऊन बघा कसं निघाले. पप्पा बघा मस्त खांद्यावर मारलाय. <laughs> हे बघा सोनू बघा. तर आता आपण भेटू डायरेक्ट चर्चगेटला. आता टॅक्सी करून जातो इथून चर्चगेटला, चर्चगेटून रिटर्न विरार. चला तर आपण भेटूया आता पुढे चर्चगेटला. तर चला तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आलो, ट्रेन पकडली होती चर्चगेटवरून. तर आता नालासोपाराला आलोय हे बघा. तर तुम्हाला माहितीच आहे की नालासोपाराला गर्दी कशी असते ती, विरार ट्रेनला गर्दी असते. तर हे बघा मित्रांनो, सर्व फॅमिली बसल्या इकडे. वाव, शॉपिंग केली ते बघा, वरती ठेवले. तर आम्ही चर्चगेटवरून ट्रेन पकडली, त्यामुळे आम्हाला बसायला भेटलं जागा. सोनू बघा, परी बघा आपले.
तर आता जातो घरी, लेट झालाय. हे बघा, परीला झोपली होती, आता उठले. तर आता वाजले 9:30, घरी जायला लेट झालाय. तर ट्रेनमध्ये बसायला जागा भेटली, कारण की आम्ही चर्चगेटतून पकडली ट्रेन, त्यावर आम्हाला बसायला भेटली जागा. तर आता विरारला उतरू. तर आपण डायरेक्ट आता मी घरीच भेटेन तुम्हाला. तर व्हिडिओ आपली शेवट घरीच करेन व्हिडिओचा. तर चला. तर मित्रांनो हे बघा, फायनली आता आम्ही आलोय घरी. तर वाजत 9:45. तर आता काकीकडे आलोय. तर आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
ए बेबी.